प्रतिक्रिया काय?
भारतीय जनता पार्टीचा कोणताही सैनिक असो, तो सैनिक निवडून आल्यानंतर आम्हाला आनंद झालेला आहे. सन्माननीय हायकोर्टचे ॲडव्होकेट अनिलजी निरवडेकर ही सीट अतिशय महत्त्वाची होती. लखमराजे यांची मिसेस नगराध्यक्ष आणि सर्व मंडळी जी निवडून आले यांना मी शुभेच्छा देतोय, कारण भारतीय जनता पार्टी ही विकासात्मक पार्टी आहे. डेव्हलपमेंट आम्ही टीका टिप्पणीवरती भर देत नाही. आम्हाला इथे डेव्हलप करण्याची आम्हाला काळाची गरज वाटते. त्यामुळे आजचा विजय हा सावंतवाडीच्या गोरगरीब जनतेचा आहे.
किंग मेकर म्हणून किंग मेकर म्हणून माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्याकडे बघितलं जात आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल? कशा पद्धतीची व्यूहरचना आणि कशा पद्धतीचा प्रतिसाद तुम्हाला मिळाला?
हे बघा, रवींद्र रवींद्र चव्हाण साहेब आजपर्यंतच्या इतिहासात केव्हाही मी किंग मेकर हे सांगत नाही, ते कार्य करून दाखवतात, त्याच्यानंतरच हे सर्व घडतं.
सिंधुदुर्गामध्ये
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा अरे कोण म्हणता येऊचे नाही.
या ठिकाणी चार पैकी चार पैकी चार पैकी तीन नाही, चार पैकी चारही विजयी आमचे होणार होते. एक सीट फक्त मालवणची का गेली तर त्याचं कारण आम्ही अचानक सीट बदलल्यामुळे आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी याच्यापूर्वी खासदार निवडून आले, आमदार निवडून आले, हे फक्त भारतीय जनता पार्टीच्या मतदानावरती निवडून आलेत. सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांचा करिश्मा या इलेक्शनमध्ये आजच्या रिझल्टातनं आपणा सर्वांना दिसत आहे. आणि सावंतवाडीचा झालेला भकास हा विकास करण्याची जबाबदारी आमचे नगरसेवक, नगराध्यक्ष आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे सैनिक म्हणून आम्ही पुढे करणार आहोत.
भाजपाने भाजपाने पुन्हा एकदा भाजपवर विश्वास दाखवलाय सावंतवाडीच्या मतदारांनी, जनतेने काय सांगाल?
मी पहिल्या दिवशी सांगितलं की केरलामध्ये तिरुवनंतपुरममध्ये ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं कमळ आजपर्यंत कोणी पाहिलं नव्हतं, त्या ठिकाणी बिहारमध्ये आजपर्यंत कमळ न पाहता जनता दल जनता दल या पूर्णपणे पक्षाला सपोर्ट दिला होता. तसाच करिश्मा आज कोकणामध्ये सावंतवाडी, वेंगुर्ला आणि आज कणकवली या ठिकाणी आपणाला चार पैकी तीन ठिकाणी सत्ता भारतीय जनता पार्टीने घेतलेली आहे आणि मालवणचा विजयी हा निसटता झालेला आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो, गुलाल उडवणे आणि प्रचार फेरी आपली मोर्चा काढणे हे आमचं काम नाही. आम्हाला फक्त या सावंतवाडीची डेव्हलपमेंट करायची आहे. या ठिकाणी एक हॉस्पिटल, या ठिकाणी रोजगाराची संधी देण्याचं आमचं एक प्रामुख्याने कार्य असेल, एवढं आम्ही तुम्हाला निश्चितपणे सांगतो.
आपले मित्र पक्ष असतील किंवा आपला प्रतिस्पर्धी असतील, हे आपल्यावर पैसे वाटल्याचा आरोप करताय, पैसे वाटूनच आपण जिंकलेला आहे, याकडे आपण कसं बघतो?
हे बघ, सावंतवाडीच्या जनतेचा अपमान आहे. वारंवार हे पैसे वाटप हा आरोप होतोय. मी आजपर्यंत आरोपावर केव्हा बोललेलो नाही, पण ज्यांनी ज्यांनी आरोप केली, मी दीपक भाईंना काय सांगितलं, तुम्ही आराम करा, आमच्यासारख्या तरुणांना पुढे आणा, या सावंतवाडीचं डेव्हलपमेंट करून दाखवूया. आज आमचे जे काय भाजपचे नगरसेवक, नगराध्यक्ष हे सैनिक निवडून आले, हे लोकांचं पुढील पाच वर्षात चांगलं कार्य करतील. आणि जे उमेदवार पडलेत त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो, कारण त्यांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष निवडून आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. कुठल्या तरी थोड्या मताने पडल्यामुळे ती नाराज झाली असतील, पण भारतीय जनता पार्टी संपूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो की आजचा दिवस हा भारतीय जनता पार्टीबरोबर सावंतवाडीच्या लोकांसाठी चांगला दिवस आहे.
सावंतवाडीच्या या निवडणुकीमध्ये ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांच्या उमेदवारीनंतर त्या प्रभागात लक्ष लागलं होतं आणि प्रचंड बहुमताने ते विजयी झाले, काय सांगाल?
असं काही नाही, अनिलजी निरवडेकर सर आमचे गुरु आहेत सर्वांचे. पूर्णपणे पहिल्या दिवसापासून आम्हाला झोपेत सुद्धा विचारलं तरी सांगत होतो की साहेबांचा दहा नंबरचा वॉर्ड हा त्याचवेळी फॉर्म भरायच्या अगोदर आम्ही डिक्लेअर केला की ही सत्ता आणि सीट आमची आली. मला असं वाटतंय आज जी नगराध्यक्षाचे उमेदवार निवडून आले यांना सगळ्यात जास्त लीड हे दहा नंबर वॉर्डमध्येच साहेबांच्या या वॉर्डमध्ये पडलेला आहे. मी त्यांना शुभेच्छा देतोय. त्यांच्यासारखे गुरु असल्यामुळेच विशाल परब सारखा एक कार्यकर्ता तयार झाला. आम्ही एकच हे सगळं श्रेय रवींद्र चव्हाण साहेब आणि भाजपच्या तळागाळातील कार्यकर्त्यांना देत आहोत.
आगामी जिल आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीची विजयाची नांदी म्हणायची काही की या ठिकाणी रणनीती अशीच असेल?
हे बघा, याच्यापूर्वी आमदारकीचं इलेक्शन मागच्या वर्षी डिसेंबरमध्ये झालंय. मी काय बोलत नाही आहे, जनता काय बोलते ते पहा. या ठिकाणी चव्हाण साहेबांचा हात नसता तर दीपकभाई या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आले नसते. हे काळ्या दगडावरची रेषा आहे. विशाल परबने एकट्याने आव्हान द्यायचा प्रयत्न केला, परंतु आमचे सर्व जर सैनिक भाजप पक्षाचे असते तर या ठिकाणी एक लाख वीस हजारचं मताधिक्य भारतीय जनता पार्टीला असणार असतं. त्यामुळे जी झालेली चूक आहे ती चूक आहे, परंतु श्रीदेव पाटेकर आणि उपरलकर देवाचा आशीर्वादामुळे आमचे हे सर्व नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे आलेले नगरसेवकांना मी धन्यवाद देतो आणि ज्यांनी मतदान केलं आणि ज्यांनी मतदान केलं सुद्धा नाही त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. पुढच्या वेळी हे सर्व मतदान पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीला होणार अशी मी आळा बाळगतो.
विशालभाई प्र विशालभाई प्रत्येक मिटिंगला आपल्याला अं, विरोध केला जात होता की बाहेरच्या व्यक्ती येऊन विकास काय करणार, असं आपल्याला बोललं जात होतं.
आम्ही भारत आम्ही भारत देशातले आहोत, आम्ही पाकिस्तानमधले नाही आहोत. आमचा जन्म सावंतवाडीमध्ये झाला, आमची कर्मभूमी सावंतवाडीतली आहे. मुद्दा एकच आहे, या ठिकाणी डेव्हलपमेंट पंचवीस वर्ष थांबलेली आहे. पंचवीस वर्ष वीस वर्ष एकच आमदार असताना सुद्धा एक साधं हॉस्पिटल होत नाही. यामुळे आपण समजून घ्यायचं आहे की डेव्हलपमेंटसाठी नवीन माणसं निवडून देण्याची गरज आहे.
संदेश पारकर तिकडे विजयी झालेले आहेत.
महाविकास आघाडी.
गड आला पण सिंह गेला अशी परिस्थिती भाजपची झालेली आहे. काय आत्मचिंतन कराल?
हे बघा, संदेश पारकर हे सगळ्या पक्षांनी एकत्रित मतदान केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचे आमचे जे उमेदवार होते यांनी चांगले प्रयत्न केले होते. आम्हाला सहानुभूती आहे. सन्माननीय सन्माननीय पालकमंत्री साहेबांनी खूप मेहनत घेतली होती, परंतु ज्यावेळी सत्ता सत्ता संघर्षात कौल दिला जातो लोकांकडनं त्यावेळी तो मान्य केला जातो. मागच्या डिसेंबरला मी जेव्हा आमदारकीला राहिलो तेव्हा मी जनतेचा कौल मान्य केला होता. जनतेने आपणाला मान्य केलं, त्या पद्धतीने आपण चाललं पाहिजे. मला असं म्हणायचं आहे की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं ताकद वेंगुर्ला आणि सावंतवाडी ही विधानसभा ही भारतीय जनता पार्टीचीच आहे, ही पुन्हा एकदा आपण साबित करून दाखवलेली आहे.